नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे गाव भागातील राव कॉलनी या ठिकाणी असणाऱ्या एका गार्डनमध्ये आहोत. आपण पाहू शकता अनेक ठिकाणी येथे मोठी मोठी झाडे आहेत, परंतु आज साधारण 1-2 तासापासून या ठिकाणी एक माकड आलेलं आहे आणि त्या माकडाने या झाडावर असणारी असंख्य असणारी बगळ्यांची जी घरटी आहे त्या घरट्यातून त्या बगळ्यांच्या पिल्लांना अक्षरशः साधारण 50 ते 60 फूट इथं झाडे आहेत, त्या झाडाच्या घरट्यात तिथं घरट्यातली जी होती पिल्लं, त्या पिल्लांना खाली फेकल्याने अनेक बगळ्यांची जी पिल्लं आहेत ती मृत्युमुखी पडलेली आहेत. या ठिकाणी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेची टीम देखील दाखल झालेली आहे. सध्या आपण पाहू शकता की समोर जर व्हिडिओ तुम्ही पाहिला तर बरेच बगळे हे ओरडत आहेत आणि तिथं का ओरडत आहे तर ते माकड पुन्हा आता त्याच ठिकाणी आहे आणि ते अजूनही तेच करत आहे की साधारण ते जे घरटे आहेत त्यात लहान जी पिल्लं आहेत त्यांना पकडून खाली फेकण्याचा प्रयत्न चालू आहे. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेची टीम या ठिकाणी पोहोचून त्या माकडाला हाकलण्याचा प्रयत्न करत आहे. आपण पाहू शकता साधारण 10 ते 12 पिल्ले या ठिकाणी मृत्युमुखी देखील पडलेली आहेत. म्हणजे ती वरनं फेकल्यामुळं ती मृत्युमुखी पडलेली आहे. काही छोटी आहेत, काही मोठी आहेत आणि सध्या त्या बगळ्यांच्या पिल्लांचे एक बचाव कार्य या ठिकाणी चालू झालेलं आहे. आपल्यासोबत या राव कॉलनीमध्ये या ठिकाणी साफसफाई असणारे तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे सफाई कर्मचारी आहेत. आपण त्यांच्याकडे प्रत्यक्ष जाणून घेऊ की त्यांनी ही घटना कधी पाहिली आणि कोणाला कळवलं. सर नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, शिवानंद नागमोती पांचाळ.
बरं, आता या ठिकाणी आपण किती महिन्यापासून कामात आहात?
मी जवळजवळ 9 वर्षापासून आहे.
बरं, आता या ठिकाणी नक्की काय घडले, म्हणजे सकाळपासून काय होतंय?
सकाळपासून माकड आहे ना आलेला आहे.
बरं.
त्या माकडाने आहे ना पिल्ले सगळे मारते ते जनावर.
बरं, याच्या आधी कधी असं घडलं होतं का?
तर नाही, ह्याच्या अगोदर बी आलं होतं, पण असं पक्षी मारत नव्हतं. पण आत्ता मारायला लागलाय तो, डायरेक्ट उचलून फेकतो बाहेर घरट्यातनं.
बरं, मग बरं, मग तुम्ही कोणाला माहिती दिली याच्याबाबत?
मी आमच्या सुपरवायझरला केला फोन.
बरं.
सुपरवायझरनी प्राणी संग्रहालयामध्ये सांगून त्यांनी बोलावं लागेल सांगितलं.
ओके, थोडक्यात नगर परिषद कर्मचाऱ्यांनी सुद्धा आपलं कर्तव्य पूर्ण केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या वरिष्ठाला कल्पना दिली, त्याच्यानंतर मग वन्यजीव रक्षक मावळ संस्थेची सध्या टीम येत आहे. काही जण आता येत पण आहेत आणि लवकर त्यांच्याकडनं बचाव कार्य पूर्ण होणार आहे अशी आपण आशा बाळगूया.
माकड माकडावर लक्ष ठेव भाऊ, ते तिकडची पण पिल्लं पाडणार नाही का? कुठलं माकड लक्ष विचार आलं तो तिकडं आलं बघ खाली येतो. झाडावर खाली यायला लागलं ना भाई, तो ते झाड मोकळं करून दे त्याला खालून, नाही का त्याला खाली.
दगणार.
ठीक आहे, नाही पडत.
आत्ता आपल्यासोबत वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे एक धडाडीचे कार्यकर्ते निनाद आहे. आपण त्याच्यावर थोडक्यात जाणून घेऊ नक्की कसं बचाव कार्य चालू आहे. निनाद, आता नक्की काय चाललेलं आहे इथं, काय करताय तुम्ही?
साधारण सकाळी 10 वाजता कॉल आला की सदर माकड इथे राव कॉलनी येथील भंडारी हॉस्पिटलच्या मागील गार्डनमध्ये झाडांवरती जी बगळ्यांची आणि पानकोंबडीची घरटी आहेत त्यातील पिल्ले घरट्यातून काढून खाली फेकून देत आहे. तरी सदर कॉलला रिपोर्ट केला आम्ही. तर आता माकडं अजून सुद्धा घरट्यातून पिल्लं फेकतच आहे खाली. तरी त्यांना आपण झाडावरून फेकताना खाली कॅच करून आता 8 पिल्लं आपण वाचवलेली आहेत सुरक्षितरित्या, पण आपण येण्याआधी आपण बघू शकतो जवळजवळ 10 ते 15 पिल्लं त्याने मारलेली आहेत.
साधारण तुम्ही किती वाचवली, किती वरतून खाली फेकताना? मग वरतून फेकताना तुम्ही कॅच करून ती त्यांना वाचवलेली.
हा,
थोडक्यात वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे सभासद आहेत निनाद म्हणून, त्यांनी वरतून ज्यावेळेस माकड खाली पिल्लं फेकायचे त्यावेळेस त्यांनी अक्षरशः आपला जीव धोक्यात घालून त्यांना ते पिल्लांना वरच्यावर अलगद हवेत पकडून त्यांना त्यांना बचवलेलं आहे. आणि पुढची टीम लवकरच आणखी पोहोचवून लवकरच आणखी बचाव कार्यास पुढं गती येणार आहे.
अंडी फुटलं होतं वाचायला.
आता या ठिकाणी जे बचाव कार्य चालू आहे त्याच्यातील काही 7-8 पिल्लं त्यांनी या ठिकाणी व्यवस्थित सुरक्षितरित्या ठेवलेले आहे. आपण तो सुद्धा पाहू शकता. इथे छोटी छोटी पिल्लं आहेत बघा. समजा हे जे पिल्लू आता हे घाबरून अतिशय लपून बसलेलं आहे. पूर्ण वाढ झालेलं आहे जवळपास, परंतु हे सुद्धा लहान पिल्लं असल्याने ते कुठेतरी लपवण्याचा प्रयत्न करतात आहे. आता वन्यजीव रक्षक मावळ संस्थेमार्फत साधारण 7-8 पिल्लं त्यांनी वाचून या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि पुढील बचाव कार्य आणखीही चालू आहे.